जिल्ह्यातल्या हडोळकी गावामध्ये पवार कुटुंबियांच्या शेतात त्यांची भेट आज झाली काही दिवसापूर्वी सामाजिक माध्यमांवर आणि वृत्तवाहिन्यांवर एक व्हिडिओ हा प्रसारित करण्यात आला होता आणि शेतकऱ्याची दैनी अवस्था कशी आहे त्याच चित्र आपल्याला त्यामध्ये सगळ्याला अनुभवायला मिळालं आणि खरं म्हणजे हे वयोवृद्ध आपले शेतकरी दाम्पत्य इथं शेतात काम करतं शेतात राबत आणि त्यांच्या काही मागण्या आहेत शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्यांसाठी बी बियाणे खत याची उपलब्धता झाली पाहिजे पीक विम्याच्या संदर्भामध्ये अनंत अडचणी आहेत त्या दूर केल्या पाहिजे त्यामुळे या सगळ्याच समस्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कानावर काही बाबी घातल्या मला असं वाटतं की महाराष्ट्र शासनानं याकडं लक्ष द्यायला हवं विधिमंडळामध्ये याची चर्चा सुरू आहे शेतकरी अजूनही डिजिटल लिटरसी अजूनही शेतकऱ्यांकडे पूर्णपणे आलेली नाही आहे आणि म्हणून त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळंच आता ऑनलाईन चांगलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला खूप अडचणी आहे आणि म्हणून ऑनलाईन समवेत ऑफलाईन सुद्धा व्यवस्था शेतीच्या संदर्भामध्ये शासनाकडे नोंदी करण्याच्या व्यवस्था असाव्यात अशी एक त्यांनी मागणी केलेली आहे जेणेकरून शासनाच्या ज्या काही योजना असतील त्याचा लाभ वेळेत त्यांना घेता येईल